सत्यनारायण महाराज की जय. आज पौर्णिमेनिमित्त सत्यनारायणाची पूजा करण्यात आली. हे बघा, आमच्या घरी असं मांडलेली पूजा, हे रांगोळी, पूजेचं ताट, तांब्या, हे सर्व.
काय सांगायचं?
आणि ह्या हे बघा, श्री विष्णूचा फोटो, हा कळस,
लय झालं लय.
हे दिवा, अगरबत्ती, सर्व पूजेचं साहित्य. आणि वटपौर्णिमेनिमित्त आज सत्यनारायणाची पूजा. दर महिन्याला पूजा असते आमच्या घरी, श्री स्वामी समर्थाचे सेवेकरी असल्यामुळं. श्री सत्यनारायण महाराज की जय.